नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारची परमनंट अशी नोकरी असणार आहे. पगार तुम्हाला तब्बल 1,49,500 प्रति महिना इतका मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीचे अलाउन्सेस ते सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. भारतीय सुरक्षा आणि नियमन मंडळामध्ये ही जागा असणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, मेल असो किंवा फिमेल असो, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बाकी डिटेल आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सेबी म्हणजेच भारतीय सिक्युरिटी आणि नियमन मंडळातर्फे या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे. बंपर अशी वॅकन्सीज आहे. ग्रेड ए ची पोस्ट असणार आहे, असिस्टंट मॅनेजरची पोस्ट आहे. यामध्ये general stream, legal stream, information technology stream, electrical engineering stream, research stream आणि ऑफिशियल लँग्वेज स्ट्रीम सारख्या महत्वपूर्ण जागांसाठी ही भरती निघाली आहे. मित्रांनो, ही शॉर्ट नोटीस आहे. डिटेल्ड जे नोटिफिकेशन आहे, डिटेल्ड जे ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती सेबीच्या वेबसाईटवरती 13 एप्रिल 2024 ला प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि यानंतर आपल्या चॅनलवरती एक डिटेल्ड व्हिडिओ याच्यावरती बनविला जाणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचं आहे. 2024 मध्ये तुम्हाला जर एक चांगला जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ते बघू शकता, जनरलच्या 62 म्हणजे 62 पद या ठिकाणी भरली जाणार आहे. जर मित्रांनो तुमचं मास्टर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचा 2 वर्षाचा डिप्लोमा ह्या ज्या ब्रांच मेन्शन केलेला आहे याच्यातनं झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. लेगल हे जे पद आहे यासाठी 5 वॅकन्सीज आहे. जर मित्रांनो तुमचं लॉ मधनं डिग्री झालेली आहे आणि तुमच्याकडे 2 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स आहे ऍज अ ऍडव्होकेट म्हणून, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. हा जो एक्सपिरियन्स आहे हा डिझायरेबल एक्सपिरियन्स आहे, म्हणजे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येईल, जरी नसेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तिसरी जी पोस्ट आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, 24 जागा असणार आहे. यामध्ये जर तुमचं इंजिनिअरिंगच्या कोणत्याही शाखेतून तुमची जर पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण त्याचबरोबर तुमच्याकडे कमीत कमी 2 वर्षाचा कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर ऍप्लिकेशन किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधनं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असायला पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नेक्स्ट जी पोस्ट आहे मित्रांनो, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, 2 जागा असणार आहे. जर तुमचं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधनं डिग्री झालेली आहे आणि तुमच्याकडून इथे मेन्शन केलेला एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. डिझायरेबल एक्सपिरियन्स आहे, तुमच्याकडे हा एक्सपिरियन्स नसेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
नंतरची जी पोस्ट आहे मित्रांनो, रिसर्चची असणार आहे. यामध्ये जर तुमच्याकडे इथे मेन्शन केलेल्या कोणत्याही ब्रांचमधनं जर तुमची मास्टर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा झालेला आहे 2 वर्षाचा, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नंतरची जी पोस्ट आहे मित्रांनो, ऑफिशियल लँग्वेज, 2 जागा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमची हिंदी किंवा इंग्लिश किंवा हिंदी आणि इंग्लिश यामध्ये तुमची मास्टर डिग्री झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी ऑफिशियल लँग्वेज या पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता जे लिमिट जे आहे ते 30 वर्ष तुमचं मॅक्झिमम असायला हवं. यामध्ये जे आपले SC, ST, OBC, economically weaker section, physically disabled person आहे त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट देण्यात येणार आहे ॲज पर गव्हर्नमेंट रूल. त्यानंतर मोड ऑफ सिलेक्शन मध्ये तुम्ही इथे बघू शकता तुमची जी एक्झाम आहे ती 3 फेजेसमध्ये कंडक्ट केली जाणार आहे. सिलेक्शन जे आहे ते 3 फेजेसमध्ये होणार आहे. याच्यामध्ये फेज 1 जे आहे ते तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. याच्यामध्ये 2 पेपर असणार आहे. फेज 1 ला शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला फेज 2 साठी बोलावण्यात येईल. फेज 2 तुमची ऑनलाईन एक्झाम होईल, त्याच्यामध्ये पण 2 पेपर असणार आहे आणि फेज 2 ला शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू साठी बोलवण्यात येणार आहे. तुम्ही इथे चेक करू शकता. मित्रांनो, सिलेक्शन झाल्यानंतर तुमचे हे जे ऑफिसर ग्रेड A ची पोस्ट आहे याच्यासाठी तुमचा 2 वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला परमनंट करण्यात येणार आहे. पे आणि बेनिफिट मध्ये तुम्ही बघू शकता तब्बल 1,49,500 पर मंथ इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त बाकी जे अलाउन्सेस आहे जसे leave fare concession, medical expenses, eye refraction, education allowance यासारखे सेंट्रल गव्हर्नमेंटचे सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो खूप चांगली पोस्ट आहे, पगार पण या ठिकाणी जबरदस्त मिळणार आहे, तर तुम्ही अप्लाय करू शकता. अकोमोडेशन आणि पोस्टिंग मध्ये तुम्ही बघू शकता ऑल इंडिया लेवलची पोस्ट असणार आहे. तर तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही अप्लाय करू शकता. ऑल इंडिया लेवलला तुमची पोस्टिंग कुठेही असू शकते. तुम्हाला अकोमोडेशन सुद्धा सेबीकडून प्रोव्हाइड केलं जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटरमध्ये ऑल इंडिया लेवलला या ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. त्याची जी डिटेल्ड लिस्ट आहे ती डिटेल्ड जेव्हा ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे त्यावेळेस आपण याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. परीक्षा शुल्कामध्ये तुम्ही मित्रांनो बघू शकता जे आपले अनरिझर्व ओबीसी आणि इकॉनॉमिकली विकर सेक्शनचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये इंटिमेशन चार्जेस आणि 18% जीएसटी इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. बाकी जे SC, ST किंवा फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे त्यांच्यासाठी 100 रुपये इंटिमेशन चार्जेस आणि 18% जीएसटी इतकं या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे. बाकी प्री एक्झामिनेशन जी आहे ती SC, ST, OBC आणि फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे ते या ठिकाणी याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, याची डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तुम्ही अभ्यासाला आतापासूनच सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला या संदर्भात काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटेल असेल तर व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.